तोच या जगातला सर्वात श्रेष्ठ.
तुका म्हणे नवविधा, तुका म्हणे नवविधा,
आ तुका म्हणे नवविधा, तुका म्हणे नवविधा,
भक्ती जाणे तोची सुध, भक्ती जाणे तोची सुध, आणि नये माझे मना, आणि नये माझे
माझे मना आणि नये माझे मना,
भक्ती जा.
आणि नये माझे मना, आणि नये माझे.
हो का पंडित शहाणा, हो का पंडित शहाणा,
कलियुगामध्ये अनेक साधना तर आहेतच, पण कलियुगातली अत्यंत प्रधान साधना जर कोणची असेल तर ती भगवंताची भक्ती आहे. म्हणून महाराज एका ठिकाणी असं म्हणतायत, माऊली माझी या भक्तिवीन जळोदयाचे जी आले पण अगा पृथ्वीवरी पाषाण नसती काही. मी असं म्हणेल की ज्याने भगवत भक्ती करण्यासाठी आपल्याला हे शरीर दिलं असेल त्याची भगवत भक्ती तर आपण केली पाहिजे, प्रेमाने त्याचं भजन केलं पाहिजे, त्याचे उपकार आपण मानले पाहिजे. अरे नथ घेणाऱ्याचे जर तुम्ही उपकार मानत असाल तर नाक देणाऱ्याचे सुद्धा तुम्ही उपकार मानले पाहिजेत ना. आणि नाक देणाऱ्याचे उपकार, इंद्रिय देणाऱ्याचे उपकार जर तुम्ही मानत नसाल, ब्रह्मराक्षस व्हावं लागेल तुम्हाला. आणि म्हणून तुम्ही आपल्या जीवनामध्ये बापूने जेवढा परमार्थ केला तेवढा जरी आपल्या जीवनामध्ये होत नसला तरी मला असं वाटतंय कोण्यातरी जन्मामध्ये बापू इतका परमार्थ आपल्या जीवनामध्ये घडावा अशी ज्याची इच्छा असेल ना, त्याने त्या मार्गाने मार्गस्थ असणं सुद्धा महत्वाचं आहे.
हो का पंडित शहाणा,
जय हो.
हो का पंडित शहाणा हो का पंडित शहाणा शहाणा शहाणा. आ आ आ हो का पंडित शहाणा आणि नये माझे मना, आणि नये माझे मना.